नमस्कार मायबाप प्रेक्षकांनो, माझं नाव आहे जान्हवी सुनील बच्छाव आणि मी Janhavi Bachhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. महिषासूर हा शक्तीचा दुरुपयोग करणाऱ्या असुराचे प्रतीक होता, जो स्त्रीच्या प्रतिष्ठेला कमी लेखतो. आजच्या काळातही स्त्रीला विविध प्रकारच्या असुरांशी लढावं लागतं. कधी समाजातील रूढिवाद, कधी लैंगिक शोषण, तर कधी भेदभाव. पण ज्या प्रकारे देवी दुर्गा महिषासुरावर विजय मिळवते ना, तशाच प्रकारे आजच्या स्त्रिया आत्मविश्वास, शिक्षण आणि स्वावलंबनाच्या बळावर आपल्या मार्गातील अडथळ्यांवर मात करत आहेत. यामुळे महिषासुरमर्दिनीची कथा एक प्रेरणादायी प्रतीक बनली आहे, जी आजच्या स्त्रीला तिच्या अधिकारांसाठी लढण्याची आणि समाजात आपलं स्थान निर्माण करण्याची प्रेरणा देते.
हारी पडलो आता संकट निवारी.
जेव्हा सर्व देवता असहाय्य होऊन महिषासुरावर विजय मिळवू शकल्या नाही, तेव्हा देवी दुर्गेला निर्माण करण्यात आलं, जिने महिषासुराशी 9 दिवस आणि 9 रात्री युद्ध केलं. 10व्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला. याच विजयाचे प्रतीक म्हणजे घटस्थापना आणि नवरात्रोत्सव. महिषासुरमर्दिनीच्या कथेतील देवी दुर्गा आणि आजच्या काळातील स्त्री या दोघांमध्ये एक शक्ती, साहस आणि संघर्षाचा समान धागा आहे. देवी दुर्गा ही महिषासुरासारख्या शक्तिशाली असुराचा पराभव करणारी एक शक्तिमान देवी आहे, जी अन्यायाविरुद्ध लढते आणि सत्याचा विजय घडवते. ती केवळ युद्ध करणारी देवी नाही, तर समाजात नारी शक्तीचे प्रतीक आहे. आजच्या काळातील स्त्री देखील विविध प्रकारांच्या आव्हानांशी सामना करत आहे. ज्या प्रकारे देवी दुर्गा अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध उभी राहिली, त्याच प्रकारे आजच्या स्त्रिया अनेक प्रकारच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांशी सामना करत आहेत.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवर्धिनी.